नमस्कार. जळगाव खानदेशमध्ये लग्न असू दे, पार्टी असू दे, निरोप समारंभ असू दे किंवा घरी आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार असू दे, मस्त घुसळून केलेलं तुरीच्या डाळीचं वरण, त्यावर साजूक तुपाची धार आणि सोबत झणझणीत ghotlelya vangyachi bhaji, खुसखुशीत अशी बट्टी हा मेनू असतोच आणि तो झालाच पाहिजे. तर सर्वात आधी आपण वरण बनवणार आहोत. त्यासाठी इथे 1 कप तुरीची डाळ सर्वात आधी 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली. डाळ साधारण 10-15 मिनिटं मी इथे पाण्यात भिजत ठेवलेली होती. आता ही डाळ आणि हे पाणी मी कुकरमध्ये काढून घेतलेलं आहे. इथे मला पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून थोडंसं पाणी मी इथे वाढवून घेते. साधारण अर्धा कप मी इथे पाणी वाढवून घेतलं. त्यानंतर तुरीची डाळ जेव्हा तुम्ही शिजवत आहात तेव्हा यामध्ये वरण बनवत असताना थोडा गूळ नक्की घाला. गुळामुळे ही जी डाळ आहे ही शिजायला मदत होते, शिवाय वरण छान रुचकर चवीचं तयार होतं. आता यामध्ये हळदसुद्धा मी घालून घेतली. साधारण चमचाभर खाण्याचं तेल घालायचं आहे किंवा तुम्ही इथे साजूक तूपसुद्धा घालू शकता. त्यानंतर चुटकीभर हिंग घालायचा. तुरीची डाळ पचायला थोडी जड जाते, ॲसिडिटी वाढवते, त्यासाठी थोडा हिंग घालायचा. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. कुकरचं झाकण बंद करायचं. मध्यम आचेवर आपल्याला 3 ते 4 शिट्या घेऊन मस्त डाळ मऊ शिजू द्यायची आहे. कुकर होत आहे तोपर्यंत आपण बट्टी कशी तयार करायची ते बघून घेऊ. तर बट्टीसाठी पीठ कसं तयार करायचं हा पहिला प्रश्न आहे. तर बट्टीचं पीठ बनवण्यासाठी गहू घ्यायचे आहेत, सोबत मका घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे सोयाबीन असेल तर तुम्ही इथे थोडी सोयाबीनसुद्धा वापरू शकता. जर तुम्ही इथे गहू 1 किलो घेत आहात तर पाव किलो तुम्हाला मका घ्यायचा आहे, म्हणजे गव्हाचा चौथा हिस्सा तुम्हाला मका घ्यायचा आहे. या दोघं वस्तू एकत्र करायचे. जर सोयाबीन घेत असाल तर तुम्ही सोयाबीन मका अर्धा अर्धा घेऊ शकता. आणि हे धान्य गिरणीवरून व्यवस्थित आपल्याला दळून आणायचं आहे. पीठ कसं तयार करायचं तर पीठ आपल्याला रवाळ करायचं आहे. खूप जास्त बारीक करून घेतलं तर बट्टी चिकट होते आणि खूप जास्त जाड केलं तर ती बट्टी पचायला थोडी जड जाते, चांगली बनत नाही. तर आपल्याला असं रवाळ पीठ हे तयार करायचं आहे. साधारण 5 लोकांचा स्वयंपाक मी बनवते आहे, त्या हिशोबाने सर्व वस्तू मी इथे घेतलेल्या आहे. पिठामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा इथे मी जिऱ्याची पूड घालते आहे. तुम्ही थोडंसं क्रश केलेलं जिरं घातलं तरी चालेल, भाजलेल्या जिऱ्याची पूड नाही बरं ही, फक्त कच्चं जिरं मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर मी तयार करून घेतलेली होती. त्यानंतर 1 मोठा चमचा धणे पावडर, आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व कोरड्या वस्तू सर्वात आधी व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करायचे आहे. सर्व कोरड्या वस्तू व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे तेलाचं मोहन द्यायचं आहे. तर तेलाचं मोहन देत असताना तेल वापरायचं का तूप वापरायचं, गरम वापरायचं का थंड वापरायचं, तर इथे जर तुम्ही साजूक तुपातली बट्टी बनवत असाल तर तुम्ही तूपही घेऊ शकता आणि जर तुम्हाला तेलातली बट्टी हवी असेल तर तुम्ही तेल घेऊ शकता. इथे मी 4 मोठे चमचे भरून तेल एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं होतं. इथे तेल व्यवस्थित आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचं आहे. हातावर पिठाचा असा गोळा पकडायचं आहे आणि मूठ पडते का ते पाहायचं आहे. तर इथे थोडंसं तेल मला कमी वाटलं म्हणून मी इथे तेल वाढवून घेतलेलं आहे. पूर्ण 4 चमचे तेल मला इथे लागलेलं आहे. मोठे 4 चमचे तेल होतं. हातामध्ये पीठ बघा दाबून पाहिल्यानंतर व्यवस्थित मूठ पडते, म्हणजे इथे तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. खुसखुशीत आपल्याला बट्टी यापासून तयार करता येते. सोडा अजिबात वापरायचा नाही. सोडा न वापरताना सुद्धा खुसखुशीत बट्टी तुम्ही सहज बनवू शकता. आता यामध्ये पाणी घालायचं. थंड पाणी घालायचं का गरम पाणी घालायचं? थंडच पाणी घालायचं आणि व्यवस्थित पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. गोळा खूप जास्त घट्ट करायचा नाही किंवा खूप जास्त पातळही करायचा नाही, म्हणजे ढिला करायचा नाही, सैल करायचा नाही. पिठाचा गोळा इथे छान बनून तयार झाला. आता यावर थोडं तेल मी घातलेलं आहे आणि आता या पिठाचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहे. जर तुम्हाला गोल आकाराच्या बट्ट्या बनवायच्या असतील तुम्ही गोल बनवू शकता आणि थोड्या लांब बनवायच्या असतील तर तुम्ही लांब बनवू शकता. इथं तुम्हाला दोघं आकाराच्या बट्ट्या मी करून दाखवणार आहे. तर गोल गोळे मी इथे साधारण लाडूच्या आकाराचे बनवून घेते आहे. तर लवकरच नागपंचमीचा सण येतो आहे आणि नागपंचमीला आपण तवा ठेवत नाही, तर त्या दिवशी तुम्ही वरण बट्टी हा मेनू सहज सिंपल बनवू शकता. खानदेशामध्ये वरण बट्टी यांना आमच्याकडे बाफले म्हणतात, तर हे बाफले बनवतात किंवा गौरीवर राखेवर शेकलेले रोडगेसुद्धा बनवतात, दशम्या बनवतात, खीर कानवले बनवतात, नागदिवे बनवतात, असे वेगवेगळे मेनू त्या दिवशी असतात. आता इथे बट्टी बनवून झालेली आहे, कुकरसुद्धा थंड झालेला आहे, शिट्ट्या छान झालेल्या आहे. डाळ कशी शिजली ते सुद्धा बघून घेऊया. आणि आता इथे डाळ छान मऊ शिजलेली आहे. मस्त हे वरण घुसळून घ्यायचं आहे. आमच्याकडे मोठ्या मोठ्या कार्यक्रमात जेव्हा हे वरण बनवतात तेव्हा इलेक्ट्रिक रवीचा वापर करतात. आता आपण घरगुती कार्यक्रमासाठी इलेक्ट्रिक रवी असेल तुमच्याकडे तर वापरू शकता किंवा साधी ही रवी वापरू शकता. आता यामध्येच आपल्या चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि मीठ व्यवस्थित वरणामध्ये मिक्स करायचं आहे. वरणामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि वरण पातळ करून घ्यायचं आहे. वरणामध्ये पाणी घालत असताना पाणी मात्र उकळतं छान कळकळीत गरम घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. एका गॅसच्या फ्लेमवर मी कळकळीत उकळतं पाणी करून घेतलेलं होतं, ते पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. डाळ तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मऊ शिजलेली आहे. वरण इथे बनून तयार झालेलं आहे. आणि आता आपण जी बट्टी तयार केलेली आहे ती वाफवून घेणार आहोत. तर या बट्टीला आमच्याकडे बाफले म्हणतात. तर हे बाफले आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. मोठी कढई मी ठेवलेली आहे, कढईमध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आता तुम्हाला एक ट्रिक किंवा एक टिप्स देते. जेव्हा केव्हा तुम्ही ॲल्युमिनियमचं भांडं यूज करत आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये लिंबू किंवा चिंच तुम्ही घालत असाल, परंतु एक वेळा सायट्रिक ॲसिड नक्की वापरून पहा. यामध्ये पाव चमचा मी सायट्रिक ॲसिड घातलेला आहे, कारण हे पाणी जसजसं गरम होतं तसतसं हे ॲल्युमिनियमचं भांडं काळं पडतं आणि ते घासायला खूप वेळ लागतो. त्यासाठी इथे थोडं सायट्रिक ॲसिड घालायचं आहे आणि यामध्ये एक स्टँड ठेवायची आहे. सायट्रिक ॲसिड घातल्यामुळे ही कढई जी आहे ती काळी होत नाही. ॲल्युमिनियमचं भांडं जेव्हा केव्हा तुम्ही असं वाफवण्यासाठी यूज करता आहात तेव्हा थोडं सायट्रिक ॲसिड नक्की वापरून पहा. आता यावर एक चाळणी मी ठेवलेली आहे. चाळणीवर तेल लावून चाळणी व्यवस्थित ग्रीस करून घेतली आणि आता ही जी बट्टी आपण तयार केलेली आहे या बट्टीला सुद्धा असं तेल लावायचं आहे आणि ही बट्टी या चाळणीवर ठेवायची आहे. तर बट्टीला आजूबाजूने तेल लावायचं आहे, कारण ही बट्टी जर चिटकली तर ती निघायला मदत होते, म्हणून वरून तेल लावून घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता 2 बट्ट्या मी लांब आकाराच्या आणि दोन गोल केलेल्या आहेत. आता यावर झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर आपल्याला 20 मिनिटं ही बट्टी छान वाफवून घ्यायची आहे. आणि आता इथे बट्टी 20 मिनिटं मी वाफवून घेतली. बट्टी कशी वाफवली गेली ते सुद्धा बघून घेऊ. गॅस मी अजून बंद केलेला नाही, झाकण काढून घेतलेलं आहे. कुठलीही अशी टोकदार वस्तू या बट्टीमध्ये अशी टोचून बघायची आहे, बाहेर ती वस्तू क्लीन निघाली म्हणजे बट्टी छान वाफवली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही जी बट्टी आहे ती एका परातामध्ये काढून घेते. बट्टी परातामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला मी ती कढईसुद्धा दाखवते ज्यामध्ये आपण थोडं सायट्रिक ॲसिड घातलेलं होतं. हे बघा, सायट्रिक ॲसिड घातल्यामुळे हे जे ॲल्युमिनियमचं भांडं असतं ते काळं पडत नाही. तुम्ही इथे चिंच किंवा लिंबूसुद्धा वापरू शकता, परंतु एक वेळा सायट्रिक ॲसिड नक्की वापरून बघा. आणि आता जी बट्टी आपण वाफवून घेतलेली आहे ही गरम गरम पीसेस करायला घ्यायची नाही, थोडी थंडी होऊ द्यायची आहे. त्यानंतर थंडगार झाल्यानंतर त्याचे तुम्ही हव्या त्या आकारामध्ये असे शेप कट करून घेऊ शकता. आता हे बघा, ज्या लांब बट्ट्या मी केलेल्या होत्या त्याचेसुद्धा मी तुकडे करून घेतलेले आहे आणि ज्या गोल शेपच्या बट्ट्या आहेत त्याचेसुद्धा मी इथे 4 भाग करून घेतलेले आहे. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे हव्या त्या शेपमध्ये या बट्ट्या बनवून वाफवून घेऊ शकता. आणि आता ही बट्टी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बट्टी तळण्यासाठी इथे मी तेल कढईमध्ये ठेवलेलं आहे आणि हे तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला बट्टी तळून घ्यायची आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. कडकडीत गरम तेलामध्ये फुल फ्लेमवर जर तुम्ही बट्टी तळली तर ती वरून तळली जाते, आतमध्ये ती हवी तशी खुसखुशीत होत नाही, ती मध्ये कच्ची राहते, चिकटच राहते. त्यासाठी खूप जास्त कडकडीत तेलामध्ये बट्टी तळू नका किंवा तळत असताना गॅसची फ्लेम फुल ठेवू नका. मध्यम आचेवर आपल्याला ही मस्त अशी बट्टी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला अगदी मंद आचेवर गोल्डन रंग येईपर्यंत बट्टी तळून घ्यायची आहे. दोघी बाजूनी थोडा सुनेरी रंग आल्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम थोडी वाढवू शकता. आणि आता बट्टी तळून घेतलेली आहे, मी इथे तळून घेतलेली बट्टी काढून घेते. तर जे गोल आपण बट्टी केलेली होती, गोल गोळे किंवा गोल लाडू केलेले होते, त्याचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा मी इथे तुम्हाला तळून दाखवते. ते कसे तळले जातात ते सुद्धा बघा.
तर मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये याच शेपच्या बट्ट्या सहसा असतात आणि यासुद्धा बट्ट्या अगदी मस्त सुनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत. आपण ही बट्टी बनवत असताना सोडा अजिबात वापरलेला नाही, मस्त खुसखुशीत बट्टी तयार होते. आणि आता झणझणीत घोटलेली वांग्याची भाजी कशी तयार करायची ते पाहूया. वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी वांगे घेतलेले आहे. वांगे तुम्ही काटेरी घेऊ शकता किंवा जांभळेसुद्धा घेऊ शकता. वांगे कट केल्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेले होते. 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि झणझणीत चवीच्या तिखट 7 ते 8 मिरच्यांचे तुकडे मी इथे करून घेतलेले आहे. आणि आता हा ठेचा आपल्याला मिक्सरमध्ये तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मिक्सरमध्ये हा ठेचा मी तयार करून घेतलेला आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. भाजी झटपट आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये 2 चमचे तेल ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतलं. त्यानंतर जो ठेचा आपण मिक्सरमध्ये तयार केलेला आहे तो ठेचा घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. कुकरमध्ये ही भाजी अगदी झटपट बनवून तयार होते आणि यामध्ये आपण टोमॅटो घालतो आहे. टोमॅटोमुळे या भाजीला मस्त अशी थोडीशी आंबट चव येते. जर तुम्हाला टोमॅटो घालायचा नसेल तर नका घालू, तुम्ही इथे थोडंसं अमसूलचं तुकडं घालू शकता किंवा जर कैरी असेल तर थोडीशी कच्ची कैरी घालू शकता. नाही काही घातलं तरी ही भाजी स्वादिष्टच तयार होते. आणि यामध्ये वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहे. जर भाजी तुम्हाला कुकरमध्ये बनवायची नसेल तर तुम्ही भांड्यामध्ये बनवू शकता, कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकरमध्ये भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. व्यवस्थित फोडी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद घातली, 1.5 चमचा मी इथे धणे पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपी काही दिवसापहिले मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तोच गरम मसाला मी इथे भाजीमध्ये वापरलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये पाणी घालायचं, थोडं पाणी फक्त एवढंच घाला की ह्या फोडी फक्त त्या पाण्यामध्ये बुडल्या पाहिजे. खूप जास्त पाणी घातलं तर नंतर भाजी घोटल्यानंतर ते पाणी आटवत बसावं लागतं आणि खूप वेळ जातो, भाजीची चवसुद्धा खराब होते. आणि आता कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि 3-4 शिट्ट्या घेऊन भाजी मस्त मऊ कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि आता गॅस मी बंद केला आहे. कुकर उघडून तुम्ही भाजी पाहू शकता, वांग्याच्या फोडी छान मऊ शिजलेल्या आहे. आणि आता इथे आपण रवीच्या साहाय्याने ही भाजी मस्त अशी घोटून घ्यायची आहे. मस्त अशी ही वांग्याची भाजी कुकरमध्ये झटपट बनवून तयार होते. तर या पद्धतीने ही भाजी छान घोटून घ्यायची आहे. आणि आता जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये थोडं पाणी आहे तर तुम्ही गॅसची फ्लेम थोडी वाढवून यातलं जे पाणी आहे ते आटवून घेऊ शकता. आणि आता इथे परफेक्ट भाजी बनवून तयार झालेली आहे. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी मिक्स करायची आहे. आजचा मेनू कंप्लीट बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला भात हवा असेल तर तुम्ही यासोबत भातसुद्धा बनवू शकता. आमच्याकडे खानदेशामध्ये वरण बट्टी, वांग्याची भाजी सोबत अमसूलची कढीसुद्धा असते.
आता ही बट्टी कशी तयार झाली ते बघा. हे बघा किती छान खुसखुशीत अशी ही बट्टी तयार झालेली आहे. आतपर्यंत मस्त शिजलेली आहे, छान तळली सुद्धा गेलेली आहे, कच्ची अजिबात राहिलेली नाही. जे गोल पीसेस आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवते. सोडा अजिबात वापरलेला नाही आपण, तरी ही बट्टी मस्त खुसखुशीत बनून तयार होते. तर नागपंचमीला तुम्ही हा मेनू बनवू शकता. आमच्याकडे श्रावणी सोमवार असतील, एकादशी असेल, महाशिवरात्रीचे उपवास असतील ते सोडण्यासाठी सुद्धा हा मेनू बनवला जातो. घरी आलेल्या पाहुण्यांसाठी सुद्धा बनवला जातो. यासोबत अमसूलची कढी सुद्धा अप्रतिम लागते. अमसूलची कढी कशी तयार करायची हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि माझा हा आजचा मेनू, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान रेसिपीसाठी जळगाव तडका रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, वांग्याची भाजी खात असताना लिंबूसोबत नक्की घ्या, लिंबू पिळून ही भाजी चविष्ट खूप लागते. पुन्हा भेटू, धन्यवाद.